राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. गुगल मॅपनं आपल्या सेवेत काही बदल केलेत. येत्या एक ऑगस्टपासून या बदलाची अंमलबजावणी होणार आहे. भारतासाठी हा बदल फायद्याचा ठरणार आहे. गुगल मॅपनं आपल्या शुल्कात घसघशीत कपात केली आहे. ही कपात सत्तर टक्क्यांपर्यंत आहे. तसेच गुगल मॅपचं शुल्क आता डॉलरमध्येच भरण्याचा आग्रह राहणार नाही. हे शुल्क आता भारतीय रुपयांमध्ये देता येणार आहे. गुगल मॅपला स्पर्धक तयार झाल्यानंतर हा बदल करण्यात आलाय. गुगलच्या स्पर्धेत ओलानं स्वतःचे मॅप आणले. ओला मॅप मोफत युजर वापर करू शकतात. गुगल मॅपच्या या बदलाचा परिणाम सामान्य युजरवर काहीच होणार नाही, परंतु गुगल मॅप तुम्ही व्यवसायासाठी वापरत असल्यास त्याचा फायदा होणार आहे. व्यवसायासाठी वापरण्यात येणाऱ्या गुगल मॅपवर शुल्क द्यावे लागते. आता आधीपेक्षा कमी किंमत त्यासाठी मोजावी लागणार आहे. तसेच गुगल मॅप डॉलरऐवजी भारतीय रुपयांमध्ये पैसे घेणार आहे. गुगल मॅप फ्री असल्याचं तुम्हाला वाटत असेल, परंतु गुगल मॅप सामान्य ग्राहकांसाठी फ्री आहे. व्यवसायासाठी वापरताना त्याला शुल्क द्यावे लागते. एखाद्या रायडिंग शेअर कंपनीनं त्याचा वापर सुरू केला तेव्हा त्या कंपनीला गुगल मॅपला पैसे द्यावे लागतात. त्या कंपनीत आता बदल करावे लागत आहेत. गुगल नेव्हिगेशनसाठी भारतीय ग्राहकांकडून मासिक शुल्क डॉलर चार ते डॉलर पाच घेत होते. आता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते शुल्क डॉलर शून्य पूर्णांक अडतीस ते एक पूर्णांक पन्नास डॉलरपर्यंत कमी करण्यात आले आहेत. तसेच गुगल आपले शुल्क डॉलरऐवजी भारतीय रुपयांमध्ये घेणार आहे. गुगल मॅपला स्पर्धक तयार झाल्यानंतर हा बदल करण्यात आला आहे. गुगलच्या स्पर्धेत ओलानं स्वतःचे मॅप आणले. आता ओला मॅप मोफत युजर वापरू शकतात. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.